पत्रकारास धमकी देणाऱ्या गावगुंडावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करा, रेणापूर तालुक्यातील पत्रकार संघटनांची मागणी. पानगाव येथील पत्रकार विष्णू आचार्य यांना पत्रकार परिषदेत घुसून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गावगुंडावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी रेणापूर तालुक्यातील विविध पत्रकार संघटनेच्या वतीने रेणापूर पोलीस निरीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष आणि दैनिक नवराष्ट्राचे रेणापूर तालुका प्रतिनिधी पत्रकार विष्णू आचार्य हे इतर पत्रकारांसोबत शुक्रवारी 4 एप्रिल रोजी पानगाव ग्रामपंचायत कार्यालय आशा स्वयंसेविकेच्या निवडीबाबत चौकशी समितीसोबत चौकशी करण्याकरिता आले होते. चौकशी समितीसोबत पत्रकार परिषद सुरू असताना पानगाव येथील गावगुंड कोंडीबा महादू हनवते यांनी पत्रकार परिषदेत घुसून "तू कसला पत्रकार, तुझं बघतो" म्हणून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत अंगावर मारण्याकरिता येऊन जीवे मारण्याची धमकी दिली. कोंडीबा हनवते हा पोलीस रेकॉर्डवरील गावगुंड असून आजही त्याचे पानगावात अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. तो गुंड प्रवृत्तीचा असल्याने तो काहीही करू शकतो. त्यामुळे सदरील व्यक्तीवर पत्रकार संरक्षण कायद्याने गुन्हा नोंदवून पत्रकार विष्णू आचार्य यांना संरक्षण देण्याची रेणापूर तालुक्यातील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, व्हॉइस ऑफ मीडिया रेणापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार शरद राठोड, रफिक शिकलकर, सुधाकर फुले, विठ्ठल कटके, सुधाकर दहिफळे, RD Apsingekar, Anil Phulari, Nizam Shaikh, Namdev Shinde, Siddharth Chavan, Bharat Bhosale, Vishnu Acharya, Vasantrao Suryavanshi, Madhukar Galphade, Ishwar Baddar, Gopal Chittade, Umesh Joshi, Ankush Gawali आदींनी पोलीस निरीक्षक श्री निकम यांची भेट घेऊन निवेदन देत मागणी केली आहे. तर पत्रकार विष्णू आचार्य यांनी ही याबाबत रेणापूर पोलिसात लेखी तक्रार दिली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.